हाय, आज खरंच खूप छान दिवस आहे. म्हणजे मला एक गोष्ट शेअर करायची आहे तुमच्याबरोबर आणि ती खूपच म्हणजे मला जसं माझाच विश्वास बसत नाही की खरंच झालंय का असं, खरंच घडलंय का असं. आणि म्हणजे ती काय आहे ते कळेलच, पण मला ते म्हणजे <laughs> माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेतच, म्हणजे सगळ्यात आधी तितिक्षा आहे, कारण तितिक्षामुळे हे सगळं घडलंय. अदरवाईज मी ह्या वाटेवरच नव्हते, मी ह्या मार्गाला आलेच नसते कधी. आणि अमृता आहे, एकता आहे आणि <laughs> त्यांच्यामुळे हे सगळं घडलंय. कारण आणि जे काही घडलंय ते 90% ह्या मेकअप रूम मध्ये घडलंय. सो मला खूप छान वाटतंय की ते इथेच मी ते तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे.
Thank you makeup room.
आणि आणखी एक आमची मैत्रीण आहे की जिने खूप खूप म्हणजे खूप सपोर्ट केला किंवा रादर तिची मदत झाली नसती तर खूप टेक्निकल आम्हाला प्रॉब्लेम्स आले असते रादर मला. त्यामुळे आपण तिला आधी भेटूया. ही आहे ती
हे काय?
जिने आम्हाला मदत केली YouTube button मिळायला.
कशाबद्दल? असं आणि झोपलेलं तुम्ही
<laughs>
That is called chatting.
असंच असतं मैत्रीत, असंच असतं. ये. तर हे आमचे सख्खे शेजारी आणि तर तिने मला सिरियसली श्वेताने खूप मदत केली. म्हणजे चॅनल यूट्यूबच्या इकडे चॅनल ओपन कसं करायचं किंवा त्याचं काय कुठून काय सुरू करायचं असतं हे बेसिकच सगळं तिच्यामुळे कळलं. रादर तिनेच करून दिलं ते, त्यामुळे मी काही हां.
फर्स्ट युट्यूबर आहे या ग्रुपमधली.
आणि जी खूप मनापासून टेक्निकली परफेक्ट आणि असं खूप क्वालिटी वर्क देण्याचा प्रयत्न करते आणि ती देते. आणि आमचं म्हणजे असं होतं की चला आता ओके मग टाकूया एक व्लॉग. तर आता काय आहे ते आपण बघूया. या आमच्या गर्दीवाल्या सगळ्या रूम मध्ये.
सो एक गोष्ट सांगायची की काल आलेली आहे गोष्ट, पण ताईने ओपन नाही केली कारण तिला सगळ्यांबरोबर करायची होती. That's so sweet.
Yay! We love you, Tai. Congratulations!
Thank you.
आता करेक्ट चुकीचं उघडणार आहे.
हो ना,
<laughs>
नाही उघडलंय उघडलंय. सो असं लेटर आहे.
येतं की तुला बोलवलं.
येस.
Soon, very soon.
<laughs> आणि
ओहो,
Aishwarya
Woo!
So proud of you ताई.
Thank you.
वा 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 वा.
तर असं आहे, ही गंमत शेअर करायची होती तुमच्याबरोबर. आणि मला अजून पण खूप काही सांगायचं आहे, त्याच्यामुळे आपण परत एकदा कट करून परत भेटूया. हां, तर मला असं म्हणायचं होतं की ज्या वेळेला मी आता यूट्यूब चॅनल सुरू करूया, मी म्हणजे मला तितिक्षाने सांगितलं होतं की कर काहीतरी कर आयुष्यात वेगळं, आणि मी सुरू केलं. तर तेव्हा माझं असं होतं की मला काहीतरी छान ऑथेंटिक करायचं आहे, काहीतरी छान कंटेंट द्यायचा आहे. त्यामुळे मी रेकी प्रॅक्टिशनर आहे, तर रेकीच्याबद्दल काही करू का, किंवा ॲनिमल कम्युनिकेशन हे फारच नवीन आहे आता सध्या आपल्याकडे, सगळ्यांना माहीत नाही आहे, त्यामुळे मला त्याच्यावरही करायचं आहे आणि मी ते करणारच आहे. तर तसा मी एक व्हिडिओ करेन की ज्याच्यात मी तुम्हाला त्याची माहिती सांगेन आणि ॲनिमल आपल्या पेट्सबरोबर, सगळ्या प्राण्यांबरोबर आपण कसं कम्युनिकेट करू शकतो हे पण त्याच्यात सांगेन. तर असे काही कंटेंट घेऊन मला यायचं होतं खरं तर, पण मला नंतर नंतर असं जाणवलं की डे टू डे लाईफमध्ये आपण काय करतो किंवा आपली लाईफस्टाईल काय आहे, तर तेही जर तुमच्यापर्यंत पोहोचलं आणि त्याला जास्त एंगेजमेंट होती, त्यामुळे मी जास्तीत जास्त त्या त्या विषयांना हात घातला आणि तसं केलं. त्याच्यात माझे लेखही मी वाचते. सो तरी अजूनही मला असं वाटतं की अजून काहीतरी छान करता यावं. तर ॲनिमल कम्युनिकेशनचं मी सांगेनच, पण तुम्हालाही काही सुचत असेल की मी म्हणजे होम टूर सोडून, कारण <laughs> माझं घर खूप साधं आहे आणि म्हणजे त्याच्यात असं खूप छान वेगळं दाखवण्यासारखं काही नाही, एकदम साधं घर आहे. तर असं काहीतरी खूप खूप मोठ्या सेलिब्रिटीजसारखे व्लॉग्स माझ्याच्याने नाही होणार. त्यामुळे जर त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही वाटत असेल की असे छान कंटेंट मी तुमच्यासमोर आणावेत, तर प्लीज मला तसंही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तरी आनंदाची बातमी शेअर केली, त्यामुळे आता आपण एकमेकांना पेढा भरून सेलिब्रेट करूया.
Woo!
<laughs> Jokes apart, पण thank you so much. मला खरंच खूप छान वाटतंय आता, हा क्षण खूप छान आहे. आणि यावर्षी जसं मी ब्लॉग टाकला होता, यावर्षी बरीच माझी बक्षिसं हुकली, त्यातलं हे खूप छान आलेलं माझ्या हातातलं एक पहिलं बक्षीस आहे, त्यामुळे मला जास्त छान वाटतंय. So thank you.
<laughs>
Thank you, thank you.
And last but not the least,
तर भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent.
be consistent.
Bye.
Bye. <laughs>